मी ए पी आय शत्रुघ्न पाटील दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गुपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोज्यापाडाचे मागे टोंगालगर भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही तात्परिल अधिकारी श्री कुमार साहेब या तसेच शिरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पडू लागले त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम झिपा पावरा रोपसिंग बॉक्सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा डुबाळे ज्ञानसिंग पावरा कालो सिंग सुखलाल पावरा प्रवीण केंद्रम पावरा या ठिकाणी ते पडून जाणार आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे सदर ठिकाणी फॉरेन्सिक केंद्रित पाचारण करण्यात आली होती त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिले तक्रारीवरून आमने पोलिटिक्स नेते एन डी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गंगाराम पवारा व रुपसिंग पवारा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पुढील कस्टडी मिळाली आहे सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर यांना माहिती देण्यात आली होती तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री वसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे आणि पुढे तपास आम्ही स्वतः करीत आहोत